हाय सगळ्यांना नमस्कार, शुभरात्री. चला आलो आमच्या घरी, तुम्हाला तर कळलंच असेल लगेच की तिकडून यायचं म्हणलं डायरेक्ट इथं स्वयंपाक चाललाय आमचा.
माहितीच आहे, माहितीच आहे तुम्हाला.
भाकरी मस्तपैकी ज्वारीच्या भाकरी केल्यात आणि थापे वड्या हे बरंच काय काय केले का. तर मावशीने ह्या थांबत नव्हत्या पण त्यांना बळच थांबवलं, त्यांना जायला लय उशीर झाला असता. तर मावशी बसली, मग म्हणलं जेवून जा. आणि मग जेवून 12-1 वाजता घरी पोचल्या तर काय अडचण नाही, पण म्हणलं जेवा. आपला साधा स्वयंपाक करते, भाकरी कालवण वांग्याची भाजी करते, जेवा आणि मग जा. तर थांबत नव्हती, बळबळ थांबवून घेतली. अशी चाललाय. ज्ञानेश्वरी काय करते? ये दाद्या धर धर व्हिडिओ काढा त्या तेवढा. हां त्याला वाईस भारी जमतं, लय कॅमेरा हलवू नको. काय खाल्लं होतं सकाळी? काहीच नाही त्याने जेवलाय दुपारचं.
काय ती दोन पुऱ्या आणि काय हरभऱ्याची भाजी आणि एवढंच.
मॅगी खाऊन आलता.
कुठनं मॅग खाल्लं? मॅग कुठं खाल्लेलं तो?
मनीषा त्याच्यात
मनीषा त्याच्यात कुणी मॅग केली ती सकाळ सकाळ?
देतो वहिनीनी. हां,
सकाळ सकाळ खाते.
आणि मग
एवढं तीन मॅगी, हरभऱ्याची भाजी आणि पुरी आणि भाकरी.
एवढंच खाल्लेलं ना? असं ती बरं होत असेल कशाला ती, कसं आहे आम्हाला लय ती ह्याच्यात पण सवय नाही ना, त्याच्यामुळे मग ती तसं होतं.
आम्हाला जमतच नाही दुसरं काय तिसरं.
पोरांना सवय नाही. अगं ए, काय तुला हाय का नाही?
अरे
पाऊस पडायला लागला की इथं कसं येऊन बसलं या.
जिम जिम पाऊस यायला लागली डायरेक्ट घरातच भोक. ह्या गावाला एक
त्यांचं त्यांचं ते काय झालं, चुलीची कोप होती का नाही ती मोडली, चुलीच्या कोपीत जाऊन बसायची सगळी.
पण त्यांना केलंय ना तिकडं घर चुलीपाशी बसायला ना, त्यांना काय नको म्हणले काय बसाय?
हाय की वाटत तिथं हाय की तिथं
हा त्यांना के बसत नाही ती, आणि बसायचं म्हणलं की सगळीकडे उकारते त्यामुळे.
आणि दुपारचं काय झालं माहितीये का, काहीतरी प्रॉब्लेम झालता, तर व्हिडिओ जात होता पण दिसतच नव्हता. आणि ते
3 गेल्यात, त्यातलं मी 2 डिलीट केलं आणि एकच ठेवलाय.
काय झालं, ते दिसतच नव्हतं. आम्ही ते एकदा टाकलं, परत ना तासाभराने बघतोय ती गेलाच नाही, परत ना दोन वेळा टाकला पण दिसेना, आणि परत ना एक केला डिलेट आणि दोन आहेत आता सध्याचं.
दोन्ही केलं मी परत.
केलं का डिलेट?
तुमचं हे बघते की माणसं.
हा
माणसं म्हणतात कसं काय टाकलं एवढं दोन व्हिडिओ.
एकच व्हिडिओ 3 वेळा का टाकला यांनी, पण आम्हाला काय कळलं ना, ती दिसाना वाईट स्टुडिओ बंद पडलेलं ती काय कळेना.
काय तरी झालं तर त्या युट्यूबचं ते व्हिडिओ लॉक असताना टाकते, लॉक काढायचा असतो ना.
मी म्हणलं आता ही ह्यांना दाखवावं लागतंय काय दोन्ही, आम्हाला तर काही जास्त कळत नाही त्यातलं.
काहीतरी झालं असं.
मग ही त्यांनी केलं नीट, त्याला स्वयंपाक अश्विनी तिकडं भाज्या करते, म्हणजे मी 2-3 भाज्या करते.
आणि आली बरं का आमची जनता, आमची जनता हरवली होती, आम्हाला करमत नव्हतं, आम्ही हरवलो होतो.
हो हरवली होती. आत्याला काय करमनात, एकी घरी एकी घरी म्हणलं चला एकदाच घरी जावं.
काय करमतंय ग लेकरं नसले.
आमची जनता हरवली होती सगळी
पप्पा कुठे गेल्यात हो?
पप्पा घरात होतं की तिकडे सगळी काकाच्या घरी,
हा का?
आणि मी एकटीच आपली.
तिकडे बसलेत काकाच्या घरी.
आता काय तुम्हाला गोटम लावायचा कवा बाबा यायचा आपला, आईच्या करती, आई कुठं काय करती. चाललं होतं गोटमचं असं तसं.
तुम्ही माय लेकरं दोघं होता घरी, आता आमची काय गरज होती का?
आणि रात्री तर मी गोटमच घरी. होय ग.
तर या घरी घरी या घरी, तर आलो एकदाच घरी असू द्या. आणि काहीतरी छान कमेंट करा.
एका मनाने वाटतं की ह्यांना बी जावा, त्यांनी तरी कवा जावा, आपण गेलो म्हणजे 8-8 दिवस राहतो, मग त्यांना बी जावं वाटतं की. पण आमच्यात काय झालंय,
झालं आता कशाला चाललंय
आता रक्षाबंधन आणि दिवाळीला.
आमच्यात वाईट काय झालंय, आमच्यात वाईट निराळच झालंय, सगळी एकाच घरची, त्याच्यामुळं हुकलंय गणित सगळं.
मग तुम्हाला कुणा सांगितलं एकाच घरच्या दोन्ही सुना करायला? होय मावशे?
आणि दोन्ही सुना एका घरच्या जा गेली म्हणजे सगळीच जाते ती, सगळीच जाते.
आता
असं
लेकरं हे समजीच जाते ते.
असं झालंय की आमचं माझं अवघडच झालंय थोडं.
आणि होय, त्यांना बी जाया कुठं नाही कोणा, एकच घरी.
हम्म.
एकच घर आहे हा.
आणि कुणाच्या घरी जायचं? बहिणीच्या घरी नाही जायचं, भावाच्या तेवढं, बाकीच्या तरी एवढं कोणाच्या घरी जात पण नाही.
कुठं जायचंय? बहिणी बाळाकडे आली तर तिकडं ना काय इथे एकी बशी घडी
मग कितीला बोलावत्या त्या साजनी माझ्या नंदा त्या सगळ्या म्हणते त्या.
त्यांच्या सगळ्या आत्या वहिन्या सगळ्या बोलावत्या त्या, पण काय होतंय, तीच घरी नसते तर कुठं जायचं म्हणलं आमचं त्यांनाच टायमिंगच नाही घरी यायला. त्याच्यामुळं कुठं जाणं नेणं तर बंदच, कुठं जायचं नाही यायचं नाही.
आणि
पप्पा आलेत ना बाहेर, त्याच्यामुळं ती एवढी जनता पळाली सारी.
हा.
अरे
दाखव तो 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 कपडे मळावते ती.
गप्पा. अंगावच येऊन उड.
मारते ती.
अगं त्यांची सवय लागली सगळी सवय त्या कुत्र्यांना.
चिखलानी भरले तिथून खडक. वरकडं पहिलंच अजून नीट नाही.
शर्ट
चल तिकडं.
इस्त्री नव्हते का टाकली कपडे?
अरे गपकी. अरे.
इस्त्रीचा शर्ट आहे यांना अंगावला.
पप्पा, आपल्याला एक काम. पप्पा, बाय बाय सगळ्यांना.
बारक्या पोरांना करीत नाही तशी करीत.
आपल्याला की इस्त्रीच आणायला पाहिजे. आमचे शाळेचे कपडे आहे ना, कॅरेटातले चुरगळून जातात ते.
बाय बाय कर.
शाळेची इरबा चुरगायलाच असते, ते इस्त्री करून जायचं.
बरं असू दे, बाय सगळ्यांना, गुड नाईट.